व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे व्याप पण भरपूर वाढले, फोन पण भरपूर येतात आणि एकच रोगानं आता थायमान म्हणजे जास्त ह्या वर्षी घालणार आहे ते म्हणजे फिकेबी व्हायरस. तर ते फिकेबी व्हायरसचा आपण तीन वर्षापूर्वी व्हिडिओ बनवला होता कवठे महांकाळमध्ये आणि तो व्हिडिओ पण बघा. त्यावेळेस बऱ्याच कमेंट आल्या होत्या, हा काय नवीन रोग आहे, नवीनच तुम्ही काहीतरी माहिती देताय आणि चुकीची देताय काय. तर ते चुकीचं नव्हतं गेल्या तीन वर्ष सांगितलेलं आणि त्या रोगाबद्दल अजून ज्ञात नाही, म्हणजे मार्केटमध्ये नाहीच, म्हणजे बऱ्याच जणाला किंवा औषध माहिती नाही. तर त्यासाठी औषध प्लास्टो व्हायरस म्हणून येते, दोनशे लिटरला आपण एक पॅक टाकला होता है ना, तीन दोन बॉटल येते आणि एक पाऊच येतो. म्हणजे हे काय प्रमोशन नाही, पण काय व्याप कमी करायचा आहे आणि प्रत्येकाने त्याच गोष्टीसाठी प्रत्येक वेळेस फोन करून तेच विचारणं, त्यापेक्षा त्याऐवजी आता असं ठरवलं की तो रोग घ्यायचा आणि त्याच्यावरती औषधं सांगून टाकायचं. हे कारण आहे. म्हणजे इंडसला पण येणार आहे. त्या रोगाचं लक्षण आपण सांगितलेच की शेंडा करपतोय, खाली करपत येणार, त्याची पानगळ होणार, म्हणजे सहज पान ओढलं तरी पान लगेच हातात येणार, त्या पानाला रिंग अशी रिंग रिंग असणार आणि त्याला जे फळ लागते त्या फळाला पण आतल्या बाजूने पिवळ्याचा असा रिंग राहते, म्हणजे आतल्या बाजूने, आणि ते फळ पिवळं पडलेलं राहतं आकसल्यासारखं असं, आणि तो रोग आहे. तर त्यासाठी प्लास्टिक व्हायरस आणि त्याच्याबरोबर डेल्टा मेथ्रिन घेतलं तरी चालू शकते अर्धा मिलीने, किंवा कराटे अर्धा मिली त्याच्यात टाकून घेतलं तरी चालू शकते. ओके, ह्याला फिकेबी व्हायरस म्हणते आणि ह्याचे शेंड करपतात, असं कांड करपायले होते. आणि ह्याच्या अगोदर व्हिडिओ आपण दाखवला होता, असं कांड करप होत जाणार, ह्याचं लागलेलं फळ पण पिवळं होणार आणि पानावर ह्याला रिंग येते, ह्याला स्पॉटेड विल्ट किंवा फिकेबी व्हायरस म्हणायचं. हे ही अशी रिंग आणि ह्याची पानं सहज अशी निघून येते, तेव्हा हे लूज झाले, हवा हेवा लूज झाले, अशी पानगळ झाले होणार हेवा तेव्हा हे. आणि ह्याचं फळ पण हेवा. आता ह्याचं आता दुसऱ्याच पान तोडायचं म्हणलं बघा किती आहे झाडास वाकून येत, एक तर वेळ लागतो, तुटत नाही. तेव्हा इथे एक झाड आहे असं एक आहे, ह्याला असं करपत जात, हे असं शेंडा करपत जाणार, कांड करप्यासारखा आपण म्हणतो. आणि असं ह्याला प्लास्टो व्हायरस नावाने औषध आहे, ते स्प्रे केला तर चालतोय. ह्यानीच मारलाय वरच्या प्लॉटमध्ये, वरच्या प्लॉटमध्ये एक पण झाड नाही. दुधावाडीत म्हणून सांग फिजेरियम आहे ह्याला,
हा, मग ती काय त्या- त्यासाठी काय
ह्याच्यात तिथं आता शेण निघणार बघा, ते काढा तुम्हाला सांगतो, दाखव, ओलं शेण असणार.
असं आहे का?
प्लॉट चालू आहे
काटकी एक निघाली, ह्या काटकीला काय काटकी कुजत होती.
काय सांगू
ते मग झालं
ते कट आहे ते घे इथंच आहे तर काय
हम्म
मी खतात आलेलंच आहे.
चालू आहे.
हे कुजले, ह्याला लागलेलं फ्युजेरियम, ह्याला लागलं का हिमर लागली,
असं आहे का?
आणि दुधाच्या प्लॉटवर आहे तर
जे डिकम्पोज न झालेला आहे, म्हणजे न कुजलेला भाग आहे, जे अवशेष आहे, कशाचं गवताच असू द्या, काटकी असू द्या किंवा कशाचं असू, ते जर निसर्गात ही कुजवणी प्रक्रिया चालू असताना ह्याच्यात मुळ्या गेल्या काही पण कुजणार देतोय.
हम्म. हम्म. मग त्यासाठी आपल्याला सोडायला काहीतरी.
झाल्या ना परत यायचा बी नाही तुम्ही तिकडे नर्सरी मग म्हणणार लय मागा.
मी अर्ध्याने घेतलं. खालचं वरचा एकच ब- हे झाला सतरा हजार चारशे. पण पैसे पण नव्हते एवढे, पण ते मोरे पण म्हणलं एवढ्या काही गरज नाही, एकची काहीच गरज
गाडी आणा की जावे असंच घेऊन.
मी सांगून ठेवले दुकानदाराला, पण तरी पण गडबडीत गेला दुकानदाराने ठेवलं.
हम्म. अर्ध्यात सुनील साहेबाला फोन लावला, तुमचा बंद. मोरे म्हणलं अर्ध्या मारा काय.
ग्रासिया, एक्सपोनस, अल्टिमेर, परत सिमोडिस ही कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहेत. कॉन्टॅक्ट प्लस ट्रान्सलॅमिनार. कॉन्टॅक्टचा अर्थ पानाच्या खाली असेल थ्रिप्स, त्याला टच झाला तरच मारणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
असं थोडं पाणी मारून अजिबात मारत म्हणजे कंपनीने सांगितलं का, आपण सांगत नाही.
हम्म, हम्म. त्याला ते
त्याच्यावर लिहिलंय, सरळच लिहिलेलं आहे.
पाणी द्यायला, पाणी पोचलं पाहिजे.
हा, पाणी पोचणं गरजेचं आहे. आपण एक्सपोनस आहे, कशाला लय पाणी मारा, वरण वरण मारून जा ते
हम्म.
चांगला स्प्रे लय पाणी
नका. हा चांगला. हा
हाय हाय.
तर पाणी पोचणं गरजेचं.
पण पाणी असं वरण पानावर बादा बादा पाडू नका, फळापर्यंत नाही. नाही वरण मारचाल मारलंय लय म्हणणार तुम्ही छत्री.
छत्री
आत पाणी काय जायचं नाही ना.
<laughs>
इथं किती तरी होत असं इकडून खाली काका.